श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याकडे प्रॉन्सची रेसिपी आहे, कारण आपल्याला गिफ्टमध्ये प्रॉन्स आलेले आहेत. तर प्रॉन्सची तुम्हाला साईज पण दाखवतो आणि रेसिपी ऑलरेडी आपण दाखवलेली आहे, तरी पण ते एवढे मोठे प्रॉन्स आहे ना, तर आपण दोन प्रॉन्स आपण फ्राय करणार आहोत आणि बाकी त्याचा आपण मसाला है ना, प्रॉन्स मसाला बनवणार आहोत. तर तुम्हाला आधी प्रॉन्सची साईज दाखवतो. तो आरवी आत्ताच उठलेली आहे बघा. <laughs> सो चला तर मग आपण आधी रेसिपीला सुरुवात करण्याआधी प्रॉन्सची साईज दाखवतो तुम्हाला, केवढे मोठे आहेत बघा. आणि ज्यांनी मला बर्थडे गिफ्ट दिलं आहे त्यांचे आभार आहे मी सध्या, पण मी नाव नाही सांगणार, पण मस्त दिले प्रॉन्स. तुम्हाला दाखवतो आधी साईज दाखवतो. चला बघा, एक असे भरपूर आहेत माझ्याकडे. हे बघा, ओ बाबा बाबा, हे बघा, हा बघा केवढा आता, हा बघा एक एवढा मोठा प्रॉन्स आहे, हा दुसरा आहे, अजून आहेत.
तुमच्या हातावर घेऊन दाखवा ना.
हे बघा हातावर बघून जातो, हे बघा दोन हातात पुरतो बघा, एवढा मोठा प्रॉन्स आणलेला आहे. असे असे आहेत आमच्याकडे, हे पण आहेत, हे बघा भरपूर आहेत, हे बघा ह्याच्यात पण आहेत. हा बघा हा केवढा आहे बघा, त्याच्यापेक्षा एकदम मोठा बिग साईजचा प्रॉन्स आहे. सो मित्रांनो फायनली आपण बघू शकतो प्रॉन्स आपण साफ करून घेतलेले आहेत. हे बघा इकडे आपण एवढे फ्राय करणार आहोत आणि इकडे आपण
त्याला दोन आहेत ना, ते कसे बारीक कट करून घेतले.
दोन आहेत त्याला कट करून आम्ही प्रॉन्स मसाला बनवतो. आणि आपले घरगुती मसाले आहेत, तुम्हाला माहितीच आहे, रेग्युलर कढई घेतलेली आहे. त्यानंतर इकडे आपले हे बघा हे सगळे आपले काय काय साहित्य लागणार आहे. कोकम टाकणार आहे आणि लिंबू पण घेतो आम्ही, लिंबू फ्रायसाठी हे करतोय आपण.
निंबू फ्रायसाठी मी याच्यात तेल टाकते दोन चम्मच. काय काय लसूण टाकत नाही, पण मला लसूण आवडते. मी लसूण
लसूण चांगली आपण ठेचून घेतलेली आहे बघा,
खलबत्ता कांदा टाकते, टोमॅटो पण टाकते. पण छान मऊ होईपर्यंत त्याला छान असं बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं कांदा आणि टोमॅटो. चार कोकम टाकते त्याच्यात घेऊया बारीक गॅस करून कांदा.
झाकण मारून ठेवलेले आहे.
तर आपण याच्यामध्ये थोडंसं घालून घेऊया.
मसाले घालूया ना आता आपले जे घरगुती मसाले आहेत आपले सगळे ते आपण घालून घेऊया याच्यामध्ये.
आता मसाले घालूया आपले घरगुती मसाला. हा घरगुती मसाला आहे आपला. अर्धा चम्मच हळद, पाव चम्मच काश्मीरी पावडर कलरसाठी, मटन मसाला अर्धा चम्मच. प्रॉन्स कट केले होते ना, ते आपण याच्यात टाकूया.
थ्री
आपण याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
त्याला बारीक गॅसवर वाफेवर शिजवायचं आपण. बघू आपण
आता बाब्या काय आपला प्रॉन्स खात नाही, तो त्यासाठी आपण ऑमलेट बनवून घेऊया.
ऑमलेट म्हणून त्याच तव्यामध्ये आपण
चला मग त्या तर मग आपण मग आपलं प्रॉन्स फ्राय पण होऊन जाईल मस्त आहे. बघा हे मस्त प्रॉन्स फ्राय पण करून घेऊया.
माझ्या बाब्यासाठी ऑमलेट. मच्छी खाईल पण त्याला कोळंबी नको, प्रॉन्स नको.
कोलंबी नको आहे त्याला. तर आता आपण आपण ऑमलेट बनवून घेऊया आणि मग आपण प्रॉन्स फ्रायला, तवा फ्रायला चालू करूया. मस्त एक एक प्रॉन्स आपण फ्राय करून घेऊया. आपला ऑमलेट तयार झालेला आहे. आता आपण या तव्यावरती आपण आपला प्रॉन्स, हो मग आहे, आता आपण प्रॉन्स फ्राय पण करून घेऊया.
आता यांना दिला तर तेवढं ते खातील. कट करून घेते त्याला मध्ये शिरा मारून, कारण मोठे आहेत ना, बिया काढून पुरा लिंबू निचोड निचोड के डाले.
हम्म
तर मी याच्यात लिंबू टाकून ठेवलाय, हे बघा भरपूर लिंबू, दीड लिंबू पिळलाय. चवीनुसार मीठ टाकूया. हा आपला घरगुती लाल मसाला, हळद, काश्मीरी लाल पावडर, थोडासा मटन मसाला. मसाले आपण चांगले लावून घेऊया याला. आपल्याला लगेच करायचं असेल त्याला अर्धा तास करायला ठेवायचं.
स्टार्ट.
झालंय आपलं आपलं तांदळा तांदूळ, तांदळाचं पीठ, रवा, मीठ, काश्मीरी लाल पावडर, बस. पीठ मी करून ठेवते कारण फ्राय करावं लागतं.
पीठ घरात रेडीच असतं आमचं हे. व्हेजला पण येतं आणि नॉनव्हेजला पण आमचं कामाला येते. साईज बघू शकतो आपण, हे बघा केवढी मोठी आहे. आपला सेकंड वाला आला. अशा पण दोन दोन प्रॉन्स राहतील ना, की तिन्ही ठेवणार आहे त्याच्यात?
तिन्ही पण ठेवते, होतील.
तिन्ही ठेवूया.
साव गॅस बारीक करूनच शिजवावं लागणार आहे.
हम्म हे बघा, कारण भरपूर हो कोलबीला टाइम लागतो शिजायला, सो आपण बारीक गॅसवरच त्याला मस्त फ्राय करून घेणार आहे.
काय काय जण रवा बाहेर आपण हॉटेलमध्ये गेले तर रवा भरपूर लावतो, तर मजा नाही वाटत आहे.
नुसतं रवाच लावतात, मग ते तोंडामध्ये ना तो कचकच कचकच येतो, मग मजा आपल्याला नाही, आपल्याला जमत नाही, ज्यांना जमतं ते लोक लावू शकतात.
हां, हे आपलं ठीक आहे. हां हो, आम्ही रवा मोस्टली जेवढं तेवढं कमी लावतो, पण हे आपलं तांदळाचं पीठ आणि हेच बरं वाटतं.
आणि कसं तेलामध्ये टाकलं ना की रवा जळतो, त्याच्यामुळे जास्त ती मच्छी हे होते.
हां,
आता त्याच्यात मी अजून तेल टाकते.
सो फायनली आपले हे बघा तीन प्रॉन्स ह्याच्यामध्ये गेलेले आहेत.
आता तेल टाकते सर,
तर आपण थोडं तेल घालून घेऊया याच्यात, तेल कमी पडलेलं आहे तर तेल घालून घेऊया आपण मस्तपैकी.
बारीक गॅसवरच करावं.
गाडीत गेलो तर आपण बघूया आता पलटी मारताना तुम्हाला दाखवतो. ते शिजतात एका साईडने आणि या बाजूला आपला प्रॉन्स मसाला पण रेडी होतोय. इकडे बाब्यासाठी आपला ऑमलेट रेडी झालेला आहे.
ऑमलेट रेडी झालं.
हे बघा प्रॉन्स मसाल्याची उकळी पण आलेली आहे, पण थोडा वेळ लागेल त्याला, पण बारीक गॅसवर ठेवलाय कारण मांस भरपूर जास्त जाड असल्यामुळे शिजायला थोडा वेळ लागणार आहे. आपला कोकम आणले, गावठी कोकम आहेत आपले. थोडा पलटी करूया आपण.
मधला आहे ना तोच करते, कारण तो पहिला टाकला होता ना,
हे बघा
तो बघा ना कसा झाला, <laughs> सरळच होत नाही भात.
प्रॉन्स बघू शकतो आपण कसे ते आकडून तुकडा पडला त्यांना, आकडलेत ते सगळे. हे बघा भरपूर मोठे आहेत त्यामुळे. हाय करा सगळ्यांनी, हाय. तो मित्रांनो फायनली आपला बघा इकडे प्रॉन्स मसाला रेडी झालेला आहे आणि इकडे आपला आहे प्रॉन्स फ्राय. हे बघा कसे झाले, केवढे मोठे झालेत. तो सगळ्यांनी खायला या आणि आजची रेसिपी बघा कशी वाटली. तो आजची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. एवढे प्रॉन्स आम्हाला भेटले म्हणून आम्ही ट्राय केलेलं. तो हाय करा, हा या बोल सगळ्यांनी खायला या, लवकर या लवकर या, हे बाऊ खायला या. हा हे बघा मित्रांनो, तुम्ही फायनली आपली रेसिपी बघितली असेल. सो आपलं गिफ्ट आलं होतं ते आपण रेडी केलेलं आहे, मेन म्हणजे प्रॉन्सचं गिफ्ट. सो आजची रेसिपी तुम्ही बघितली असेल तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबला असेल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन नोटिफिकेशन व्हिडिओचे येत राहतील. तो चला टेक केअर, बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.